नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर राज्यातील प्रमुख बाजारपेठांमध्ये नवीन कापसाची आवक सुरू झाली असून दरामध्ये मोठी तफावत दिसून येत आहे. चांगल्या प्रतीच्या आणि कोरड्या कापसाला प्रति क्विंटल सात हजार रुपयापर्यंतचा उच्चांकी भाव मिळत असताना दुसरीकडे पावसामुळे खराब झालेल्या आणि ओलावा असलेल्या मालाचे दर प्रति क्विंटल दोन हजार रुपयापर्यंत खाली आले आहे. कापसाची प्रत आणि त्यातील ओलाव्याचे प्रमाण हेच दर निश्चित करण्याचे प्रमुख घटक ठरत असल्याचे चित्र बाजारात स्पष्ट दिसत आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये चांगल्या प्रतीच्या कापसाला सर्वाधिक मागणी असून येथे दर सात हजार रुपयांच्या जवळपास स्थिर आहेत. तर गेल्या दोन तीन दिवसापासून येथे आवक टिकून असून सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलवर मिळत आहे. सावनेर बाजार समितीत तब्बल सहाशे क्विंटलची विक्रमी आवक होऊनही दर सहा हजार पाचशे रुपयावर स्थिर राहिले, जे बाजारात चांगल्या मालाला मागणी असल्याने दर्शवते. किनवटमध्ये कापसाला सरासरी सहा हजार रुपयाच्या आसपास भाव मिळत आहे. तर या उलट वरोरा बाजार समितीत ओल्या आणि लोकल जातीच्या कापसाला अत्यंत कमी दर मिळाल्याचे चित्र आहे. येथे एकशे एकोणतीस क्विंटल आवकपैकी मालाला किमान दोन हजार रुपये तर कमाल तीन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. दरही मोठी घसरण कापसातील ओलाव्यामुळे झाली आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपला कापूस पूर्णपणे वाळवून स्वच्छ करून आणि प्र प्रतवारी करूनच बाजारात विक्रीसाठी आणावा, जेणेकरून त्यांना योग्य मोबदला मिळेल. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली एकशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार रुपये आणि सर्वात दर भेटले पाच हजार नऊशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठ कुठनं बघता येते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे तसेच तुमच्या जिल्ह्यांचे का कापसाचे बाजारभाव हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.